हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपले शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार. आपल्या चॅनलवरती आला आहात म्हटल्यावरती स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्कूटी ट्रेनिंगच्या काही टिप्स वगैरे देणार नाही. तर आजच्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. तर ॲक्च्युली काय आहे, माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की अरे आपण सध्या घरी बसून आहोत तर काही नाही काही केलं पाहिजे आपण, असं बऱ्याच जणींच्या डोक्यात येत असेल. आणि जरी येत नसेल तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला एक सजेशन आहे. तुमच्या आहोंना कितीही लाखोने पेमेंट असू द्या, लाखोने इन्कम असू द्या, जो काही तुम्ही 500 रुपये कमवण्यात जो आनंद आहे तो तर कशातच नाही. कारण आपण जे काही कमवलेलं असतं त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर तुम्ही एकदा तो आजमावून पहा. ज्या मैत्रिणी करत आहेत त्यांच्यासाठी तर वेल अँड गुड, आणि ज्या करत नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही रिकामं डोकं अजिबात ठेवू नका. कारण इकडचे फोन आले, तिकडचे फोन आले, मग तुम्ही डिस्टर्ब होणार, मग घरातलं वातावरणसुद्धा दूषित होणार. तर तसं अजिबात आपल्याला करायचं नाही. फूल नाही फुलाची पाकळी, आपल्या संसाराला आपण हातभार लावायचा आहे. त्यासाठी मी थोड्या प्रमाणात काही व्यवसायाच्या टिप्स सांगणार आहेत, जेणेकरून त्या उपयोगी तुम्हाला पडणार आहेत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे मैत्रिणींनो. तर सुरुवात ही माझ्यापासूनच करूया. तर मी स्कूटी ट्रेनिंगचे क्लासेस घेते, तर त्याचे व्हिडिओ तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहतच असाल. तर माझ्याकडे मंथली माझं टार्गेट आहे 10 ते 15 मुलींना शिकवण्याचं. ॲक्च्युली मी स्वतःचं असं काही कौतुक करत नाही, कारण मला ते आवडतं ट्रेनिंग द्यायला, शिकवायला मला आवडतं, त्याच्यामुळे मी हा व्यवसाय निवडलेला आहे. कारण माझे जे मिस्टर काम करतात ते RTOच्या रिलेटेडच त्यांचं काम आहे, त्याच्या जोडीला म्हणून मी हे काम करत आहे. तर मलाही त्याच्यातून खूप समाधान मिळतं. आणि माझ्या ज्या मैत्रिणींना सायकलसुद्धा चालवता येत नसते त्यांना ॲक्च्युली गाडी चालवताना त्या खूप आनंदित होऊन जातात. त्यांचा आनंद बघून मलाही खूप सारा आनंद मिळतो. स्कूटी ट्रेनिंगचे मी क्लासेस घेते. तर त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते, RTOच्या रिलेटेडसुद्धा वर्क करते. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या इन्शुरन्स सर्व्हिसेससुद्धा मी प्रोव्हाइड करत असते. तर ही एक झाली business ची आयडिया. तर दुसरी एक आयडिया तुम्हाला सांगते. ॲक्च्युली माझ्याकडे स्कूटी ट्रेनिंगसाठी माझ्या मैत्रिणी येत असतात, तर त्यांच्याकडूनसुद्धा मला वेगवेगळ्या प्रकारच्या आयडियाज ह्या मिळत असतात. तर त्यापैकी एक माझी मैत्रीण आहे जी सध्या म्हणजे टिफिन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. त्याच्यामध्ये तिला ॲक्च्युली महिन्याला ती एका टिफिनचे 3500 रुपये घेत असते. तर तिच्याकडे जवळजवळ 7 ते 8 टिफिन आहेत. तर ॲक्च्युली तुम्ही पाहू शकता, तर 7-8 टिफिनचं मंथली किती होतात हे तुम्हीच काउंट करायचं आहे. तर मैत्रिणींनो, काही नाही काही केलंच पाहिजे. कोणत्याही कामाची लाज अजिबात आपल्याला वाटली नाही पाहिजे.
तरच तुम्ही business हा करू शकता, घरी बसून व्यवसाय हा करू शकता. कोणी जरी काही जरी बोललं तर ते काय आपल्याला घरी आपल्याला काही कोण आणून देत नाही. त्यासाठी कोणत्याही कामाची आपल्याला लाज ही अजिबात वाटून घ्यायची नाही. तिसरी तुम्हाला मी व्यवसायाची टिप्स सांगत आहे मैत्रिणींनो, जेणेकरून घरी जर तुमच्यामध्ये चांगल्या तुम्ही प्रकारे शिकला असाल, चांगले एज्युकेशन झालं असेल तुमचं, तर तुम्ही घरी बसून क्लासेससुद्धा घेऊ शकता, ट्युशन्स घेऊ शकता. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी क्लासेससुद्धा घेतात, ट्युशनसुद्धा घेतात. वर्षभर त्या टेन्शन फ्री असतात, कारण वर्षभर मुलांची शाळा ही चालूच असते. तर क्लासेस घेणे, ट्युशन घेणे हा सुद्धा घर बसल्या व्यवसायाचा बेस्ट पर्याय आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला नेक्स्ट टिप सांगणार आहे. आत्ताच्या कोरोनानंतर बऱ्याच जणी सोशल मीडियावरती खूप सारे ॲक्टिव्ह असतात, तर स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी योगा क्लास ह्या करत असतात. तर तुम्ही योगाचे सुद्धा क्लासेस घेऊ शकता, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे बेनिफिट तुम्हाला हे मिळू शकतं. तर नेक्स्ट business आयडिया तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. माझ्याकडे एक स्टुडंट ट्रेनिंगसाठी येत होते, तर तिची आई म्हणजे पापड बनवण्याचं काम ते घरबसल्या करत होती. त्याच्यामध्ये ते उडदाचे पापड असतील, खिच्चे असतील, तर ह्या पापडाचा त्या व्यवसाय करत होत्या. तर त्या 1 किलो पापडाला 350 रुपये किलोने त्या पापड त्या पुढे विकत होत्या. तर त्या दिवसाला 7 ते 8 किलोचे पापडची ऑर्डर त्या घेत होत्या. तर तुमच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे लाटण्याचं चांगल्या प्रकारे कौशल्य असेल तर किंवा पापड बनवण्याचं कौशल्य असेल तर तुम्हीसुद्धा हा घरबसल्या हा व्यवसाय करू शकता. आत्ता सध्या ऑनलाईन बऱ्याच जणी ऑर्डर घेत असतात, बऱ्याच जणींना वाळवण्याचे प्रॉब्लेम येत असतात, त्यासाठी त्या रेडीमेडच पापड वगैरे घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्यामध्ये जर ती ॲक्टिव्हिटी असेल तर घर बसल्या पापड बनवण्याचा बिझनेससुद्धा खूप छान प्रकारे चालतो. त्यामध्ये सुद्धा तुम्ही महिन्याचे 25 ते 30 हजार रुपये आरामामध्ये कमवू शकता. नेक्स्ट टिप्स आहे मैत्रिणींनो, मेकअप आर्टिस्ट. आजकाल बऱ्याच जणी ऑनलाईन असतात, सक्रिय असतात, इंस्टाग्रामवरती असतात, फेसबुकवरती असतात. त्याच्यामुळे बऱ्याच जणींना मेकअपची खूप सारी आवड असते, आवश्यकता असते. सर्वच महिला वर्गांचा आवडीचा हा विषय असतो तर मेकअप हा. तर मेकअप आर्टिस्टसुद्धा तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला मेकअपमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्याचे क्लासेससुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर ब्युटी पार्लरचासुद्धा तुम्ही कोर्सेस घेऊ शकता. त्याच्यामध्ये आजकाल बऱ्याच जणींना गरजही पडतेच पार्लरला जाण्याची, त्यासाठी ब्युटी पार्लर हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे घरबसल्या व्यवसाय करण्याचा. तर नेक्स्ट टिप्स आहे मैत्रिणींनो, फॅशन डिझायनिंग. जर तुमचं फॅशन डिझायनिंग झालं असेल तर तुम्ही घर बसल्या विविध प्रकारचे ब्लाऊज, ड्रेसेस वगैरे शिवूनसुद्धा तुम्हाला घर बसल्या तुम्हाला ऑर्डरही मिळू शकते ब्लाऊजची, ड्रेसेसची. त्याचसोबत तुम्ही जोडीला त्याचे शिवणचे क्लासेससुद्धा घेऊ शकता मैत्रिणींनो. आता तुम्ही म्हणाल की एक जरी टिप कमी असेल किंवा लूज होत असेल तर लगेचच लेडीज ह्या ओरडत असतात. तर तसं अजिबात वाटून घ्यायचं नाही. तुम्ही तुमच्या कामाची क्वालिटी दाखवायची आहे, कस्टमरला तुमच्याकडे इम्प्रेस करून घ्यायचं आहे आणि तुमचा business तुम्ही ग्रो करायचा आहे. तर ही सुद्धा business आयडिया खूप आणि खूप छान आहे घर बसल्या. तर मैत्रिणींनो, नेक्स्ट टिप्स आहे ग्राफिक डिझायनिंग. जर तुमचा ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स झाला असेल तर तुम्हाला तर वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर वगैरे बनवून घेण्यासाठी तुम्हाला ऑर्डर ह्या घर बसल्या मिळू शकतात. तर ग्राफिक डिझायनिंगसुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला मंथली 25 ते 30 हजार रुपये तुम्ही आरामात ग्राफिक डिझायनिंगमध्ये आरामामध्ये कमवू शकता. त्यापेक्षा जास्तसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये कमवू शकता. त्यासाठी ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स हा होणे खूप आणि खूप महत्त्वाचे आहे. त्याचसोबत तुम्ही त्याचे कोर्सेससुद्धा घेऊ शकता, मग त्याच्यात दुप्पट तुम्ही इन्कम हा कमवू शकता. नेक्स्ट business आयडिया आहे मैत्रिणींनो शेअर मार्केट. आता तुम्ही म्हणाल की शेअर मार्केट ही काय business आयडिया आहे, त्याच्यामध्ये तर खूप सारा लॉस होतो. तर तसं नाही मैत्रिणींनो, जर तुम्ही छान प्रकारे अभ्यास करून जर शेअर मार्केटमध्ये उतरलात तर तुम्ही दिवसाचे खूप सारा इन्कम त्याच्यामधून तुम्हाला घर बसल्या मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला छान प्रकारे म्हणण्यापेक्षा परिपूर्ण ट्रेन होऊनच शेअर मार्केटमध्ये उतरायचं आहे आणि छान प्रकारे तुम्हाला बेनिफिट मिळवून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा छान प्रकारे business आयडिया आहे घर बसल्या. तर नेक्स्ट आयडिया आपण जाणून घेऊया. तर नेक्स्ट business आयडिया आहे मैत्रिणींनो मसाले तयार करणे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, काळा मसाला असेल, गोडा मसाला असेल, लाल मिरची पावडर असेल, कांदा लसूण मसाला असेल, हळद पावडर असेल, धणा पावडर असेल, असे विविध प्रकारचे मसाले तुम्ही तयार करून तुम्ही छान प्रकारे घर बसल्या business स्वतःचा मोठ्या प्रमाणात तयार करू शकता मैत्रिणींनो. तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान असं तुमचा इन्कम त्याच्यामध्ये तुम्ही जनरेट करू शकता. नेक्स्ट business आयडिया आहे मैत्रिणींनो डे केअर सेंटर, म्हणजेच की पाळणाघर. आजकाल सिटीमध्ये बऱ्याच जणी जॉबला जातात, मग छोटी छोटी मुलं सांभाळायला वगैरे त्यांना कोणाची तरी मदत हवी असते. तर तुम्ही छान प्रकारे लहान मुलांची काळजी घेऊ शकत असाल तर डे केअर सेंटर हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी घर बसल्या व्यवसाय करण्याचा. तर नेक्स्ट business आयडिया आहे मैत्रिणींनो घर बसल्या केक तयार करणे. आता तुम्ही म्हणाल की बाहेर बेकरीमध्ये केक वगैरे मिळत नाहीत का? तर ॲक्च्युली कसं आहे, घरच्या प्रोडक्टमध्ये आणि बाहेरच्या प्रोडक्टच्या टेस्टमध्ये खूप सारा जमीन आसमानचा फरक असतो. जास्तीत जास्त पसंती ही घरी बनवलेल्या पदार्थांनाच असते, कारण बाहेरच्या पदार्थांमध्ये खूप सारी त्याच्यावरती क्रीम वगैरे असते, तशी त्याचप्रमाणे तशी टेस्टही नसते. हा एक मस्त प्रकारे business हा घर बसल्या करू शकता. केकच्या तुम्ही ऑर्डर घेऊ शकता, त्याचप्रमाणे तुम्ही केक मेकिंगचे कोर्सेससुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारं बेनिफिट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकतं. नेक्स्ट टिप्स आहे मैत्रिणींनो यूट्यूब चॅनल. तर आजकाल बऱ्याच जणी यूट्यूबवरती सुद्धा सक्रिय असतात. छोटी छोटी माहितीसुद्धा गोळा करण्यासाठी यूट्यूब हे ओपन केलं जातं. त्याच्यामध्ये जर तुम्हाला रेसिपीमध्ये आवड असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे बोलण्याचं तुमच्यामध्ये कौशल्य असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलसुद्धा ओपन करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा बरेच जणी खूप सारे बेनिफिट ह्या मिळवत असतात. त्याला थोडीशी सुरुवातीला स्ट्रगल आहे, थोडीशी मेहनत ही करावी लागेल. तर प्रत्येक business म्हटलं की थोडीफार ही मेहनत ही करावीच लागते. तर ह्या माझ्याकडच्या ज्या काही टिप्स होत्या छोट्या प्रमाणात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. जर तुमच्याकडे सुद्धा अशाच प्रकारे business च्या आयडिया असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि आपल्या मैत्रिणींचा कॉन्फिडन्स आणखीन ग्रो करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय, धन्यवाद.